नऊ लोकांची मेंबरशिप आहे. नऊ लोकांमध्ये पाच हे इतर संवर्गातले, इतर जाती धर्मातले आहेत आणि चार लोक फक्त बौद्ध धर्मातले आहेत. त्यामुळे मेजॉरिटी कुणाची झाली? पाच लोकांची. चेअरमन सुद्धा इतर धर्माचा राहील. त्यामुळे बौद्धांचं जे महाविहार आहे, ते ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, जगातील सगळी धरोहर आहे, एवढंच नाही, युनेस्कोने त्याला मान्यता दिलेली आहे, जागतिक धरोहर आहे. असं असताना केंद्र सरकार, बिहारचं राज्य सरकार कुठल्याही प्रकारचं कार्य करत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मागच्या वर्षी 17 सप्टेंबरला पटनामध्ये सुरू झालं आंदोलन. आमचे
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. भीमराव साहब आगे बढ़ो.
आपल्याला काय होतं?
या ठिकाणी भंडारा उपस्थित झालेले आहेत, त्यांनी देखील वरती यायचं आहे. बाकीच्या सर्वांनी आता समोर उभं राहायचं. आंदोलनाला आपण सुरुवात करतो. आपण आंदोलन हरकत करा.
त्यांना यायलाच लागल.
हो, चला इकडे या. हो, सोडा तिथं. भंडारा साहेब, चला या लवकर. महाराष्ट्राचे अध्यक्ष, मुंबईचे अध्यक्ष, महिला आणि पुरुष कमिटी यांनी स्टेजवरती यायचंय आणि संस्थेचे सर्व राष्ट्रीय सचिव, मुंबईचे पदाधिकारी असतील जे काम करतायत ते. भंडार साहेब, या इकडे लवकर.
जोर लगा ले, जोर लगा ले, हमें सता ले, कितना हमें सताएगा, भारत में पंचशील का झंडा कभी न झुकने पाएगा.
या ठिकाणी रीतसर आपल्या आदर्शांना वंदन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. त्रिशरण पंचशील झाल्यानंतर सर्व घोषणा होतील, त्यावेळेला फलक वरती धरून आपण जे काही स्लोगन्स आहेत ते शांततेनं त्या घोषणा द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपले प्रतिनिधी स्वरूपामध्ये जे काही पदाधिकारी उपस्थित आहेत, मुंबई, महाराष्ट्र आणि पदाधिकारी, त्यांचं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन होईल, क्रांतीपर मार्गदर्शन होईल, अशी आपल्या सर्वांना सूचना करून या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सहाही झोनचे अध्यक्ष आणि ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, नवी मुंबई जिल्हा, त्यानंतर रायगड उत्तर आणि दक्षिण या सर्व अध्यक्षांनी स्टेजच्या बाजूला ज्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणी येऊन बसायचं आहे. संस्थेचे ट्रस्टी चेअरमन आदरणीय डॉक्टर हरेश रावलिया साहेब, संस्थेचे ट्रस्टी आणि केंद्रीय कार्यालय प्रमुख, समता सैनिक दलाचे स्टाफ ऑफिसर, राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय भंडारी साहेब, वानखेडे साहेब आणि सर्व केंद्रीय पदाधिकारी, महाराष्ट्र, मुंबई सर्व पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण तथागत भगवान बुद्ध
भेटायचं अपॉइंटमेंट कधी भेटेल आपल्याला? गुरुवार रविवार सोडून कधी पण आले चालेल ना? मग मी गावी सांगतो, अध्यक्षांना भेटायचं आहे आम्हाला तुम्हाला. Okay sir, thank you.
जे स्टेजच्या उजव्या बाजूला समता सैनिक दलाच्या पाठीमागे कार्यकर्ते उभे आहेत त्यांनी समोर यायचं आहे. कार्यकर्त्यांनी समोर या आणि आचार्य गुरुजी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी स्टेजच्या समोर पाठवा 4-5. या इकडे समोर या, या या. बरोबर आहे. मागे सरका.
या इकडे.
तुम्ही नाही म्हणता मला जवळच पाहिजे, मला लांबच
पाठीमागे जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांनी समोर या, समोर या.